सरकर, राजी नामा। ने ने। राजी नामा। काल बदलापूर येथे साडेतीन वर्ष वयाच्या लहान मुलींवर जो काही क्रूर अत्याचार झाला अमानुष म्हणजे ज्याला मानव आपण म्हणू शकत नाही इतका भयानक जो काही प्रकार झालेला आहे ह्या प्रकाराचा आम्ही सर्व शिवसेना शिवसेना युवासेना महिला आघाडी आणि सर्व अंगीकृत संघटना यांनी आम्ही निषेध केलेला आहे आपण बघत आहोत काल इतकं भयानक चित्र होतं की जो काही प्रकार घडला त्याच्या निषेधार्थ रेल्वे स्टेशनवर जो काही प्रकार घडला हे प्रकार इतका भयानक आहे आणि इतकं वाईट वाटतं की हा जो प्रकार घडला त्या प्रकारामध्ये जे नगराध्यक्ष आहेत जे आमदार आहेत कोण एक शिंदे गटाचा आहे एक भाजपचं आहे ते जे संस्थाचालक आहेत ते देखील भाजपचे आहेत म्हणजे सत्ता आहे म्हणून काहीही सहन करून घेणे आणि चोवीस तास बा बारा ते पंधरा तास त्या आईवडिलांना गुन्हा नोंदवू देत नाही तुम्ही सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे फुटेजेस गायब करणे हे प्रकार करणं हा म्हणजे भयानक गोष्ट आहे खरं तर शिंदेसाहेबांच्या मतदारसंघात घडलेला हा प्रकार आहे आणि मागच्या वर्षभरापूर्वी पाचोरा वडगाव मतदारसंघामध्ये दे देखील जे गोंडगावचं प्रकरण झालं त्याला आज कम्प्लीट एक वर्ष झालं आणि एक वर्षानंतरसुद्धा ह्याचा काहीही निकाल लागलेला नाही त्या बलात्काराला शिक्षा झालेली नाही हा खरं तर महाराष्ट्रात संबंध देशात हा विषय पेटला पाहिजे कारण की ती घटना घडल्यानंतर तेवढ्यापुरतं एखाद दोन दिवस चार दिवस आठ दिवस हा प्रकार निषेधाचा होतो कॅन्डल मार्च होते आणि त्याच्यानंतर सगळे आपल्या आपल्या घरी आपल्या आपल्या कामाधंद्यात लागून जातात परंतु ज्याच्यावर जो प्रसंग येतो तो ती व्यक्ती आयुष्यातून उठून जाते त्या त्या कुटुंबाचं नुकसान होतं तर हा इतका भयानक प्रकार जो आहे आणि एवढं करून एका महिला पत्रकाराला ज्या पद्धतीने ते बोलले की तुम्ही एवढं असं लिहित आहे एवढी बातमी तयार करताय जसं काही तुमच्यावर बलात्कार झाला ही कोणती प्र हा कुठला प्रकार आहे तुम्ही पदाधिकारी असले म्हणून तुम्ही काहीही बोलाल हे कोणतीही महिला सहन करू शकत नाही हा इतका भयानक प्रकार आहे आपण कलकत्त्याचं उदाहरण बघितलं कलकत्त्याला आमची डॉक्टर भगिणी तिला किती भयानक अशा क्रूर पद्धतीने जे मारलं हा अमानुष प्रकार या सरकारने बंद केला पाहिजे जर तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही राजीनामा द्यावा ह्या पद्धतीच्या आमच्या मागण्या आहेत हा भयानक आणि प्रत्येकाच्या घरात आया बहिणी आहेत प्रत्येकाने हे लक्षात घेतलं पाहिजे मी आपल्या सुद्धा बांधवांना विनंती करेल मी रक्षाबंधनाच्या दिवशीसुद्धा सांगितलं की ज्याने त्याने आपलं गाव सांभाळा प्रत्येकाच्या घरात आया बहिणी असतात यासे प्रकार व्हायला नको आणि आज आम्ही सगळ्यांनी हा आम्हीच नव्हे सबंध शिवसेना महाविकास आघाडी सबंद महाराष्ट्रात सबंध देशात आज या पद्धतीचा या गोष्टीचा निषेध करत आहे माझं असं म्हणणं आहे की या गृहमंत्र्यांना जर त्यांच्याकडून होत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा त्यांच्याकडून होत नसेल तर त्यांनी अगदी आजच राजीनामा दिला तरच आम्ही समजू की तुम्हाला या गोष्टीचा तुम्ही खरंच तुम्हाला वाईट वाटलेलं आहे तुमच्या पदाधिकाऱ्यांना तुमचे जे काही सत्ताधारी असतील तिथे त्यांना सगळ्यांना शिक्षा झालीच पाहिजे हाँ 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 या गोष्टीसाठी आम्ही आज इथे तहसीलदार आणि पोलीस यांना निवेदन दिलेलं आहे पुनश्च मी एकदा या सरकारचा निषेध करते धिक्कार असते शिंदे शिंदे सरकार या सरकारचं करायचं काय बोलत